छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. 2.5 कोटी द्या, EVM मशीन हॅक करून देतो असं म्हणत विरोधी पक्षनेते ambadas danve यांना पैसे मागणाऱ्याला आज ambadas danve यांनी पोलिसांच्या ताब्यात दिले. दानवे यांना पैशाची मागणी करताच हा तोतया असल्याचे कळताच दानवे यांनी याची माहिती पोलीस आयुक्तांना दिली. त्यांनी सापळा लावत या आरोपीला शहरातील गोल्डन हॉटेलमध्ये 1 लाख रुपये घेताना ताब्यात घेतले. मारुती ढाकणे असं या व्यक्तीचं नाव आहे. या संदर्भात आज विधान परिषद विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी सविस्तर माहिती दिली आहे, पाहुयात.
हे बोलायचं ठरवलं आणि मी त्याच्याशी बोललो तर त्याने मला सांगितलं, मला धक्काच बसला. त्यांनी सांगितलं की मी voting machine हॅक करतो, माझ्याकडं चीप आहे, मी सगळ्याच्या सगळ्या मतदान केंद्रात ही चीप लावून मतदान आपल्याला जसं पाहिजे तसं हे करून घेऊ शकतो ना, इथं नाही कुठेही करू शकतो. आता या गोष्टी काही पॉसिबल नसतात, या गोष्टी काही पॉसिबल नसतात, कोणी करू शकतं नाही, कारण आपल्या डेमोक्रेसीत एवढ्या यंत्रणा एक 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 की कुठं ना कुठं याच्यात माणूस अडकत असतो. त्यामुळे या यंत्रणा काही कोणत्या व्यक्तीकडून सोप्या नसतात, याचं एवढं ज्ञान आहे मला. फार वरपासून खालपर्यंत एवढ्या यंत्रणा असतात, कुठं ना कुठं अधिकारी सांगतातच हे असं काहीतरी याच्यात डाऊट आहे, कारण सगळेच अधिकारी काय निवडणूक आयोगाला किंवा सत्ताधारी पक्षाला बांधलेले थोडी आहेत, आमच्या विचाराचे लोक असतात त्याच्यात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीत काही होऊ शकत नाही असं मला ठाम विश्वास होता. आणि परंतु मी दुर्लक्ष केलं, कारण एखाद्या माणसावर कारवाई करणं वगैरे फार एखाद्याला जीवनातून उठवणं चुकीचं आहे. पण तरी तो माझ्या मागे लागल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की मला 2.5 कोटी रुपये द्या, मी अशा अशा पद्धतीनं काम करतो. 2.5 कोटी मी कुठून देणार, मी 2.5 लाख देऊ शकत नाही तर 2.5 कोटी कुठून देणार. म्हणून मी थोडंसं त्याच्या म्हणण्यात दुर्लक्ष केलं. पण त्याचं सतत हे चालू असल्यानंतर मी संभाजीनगरचे पोलीस आयुक्त मनोजजी लोहिया साहेबांना या संदर्भात फोन केला. त्यांना सांगितलं <clears throat> एक माणूस मला सातत्यानं अशा पद्धतीनं मागे लागला. मग त्यांनी संबंधित अधिकारी माझ्याकडे पाठवले. मी आणि त्यांची चर्चा झाली, मी त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या. नंतर त्यांनी सापळा रचला, आमचा व्यवहार ठरला 1.5 कोटी रुपयामध्ये. त्यातले 1 लाख रुपये मी त्याला ॲडव्हान्स दिले, माझा भाऊ लहान राजू त्याच्या माध्यमातून.
म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्यानं थापा बनाव केलेला आहे आणि EVM hack करू शकतो वगैरे या प्रिटेक्सखाली पैसे मागितले त्याने. प्रत्यक्षात त्याला कुठलंही नॉलेज नाही, तो BA झालेला आहे आणि फक्त त्याच्यावर खूप कर्ज झालेलं आहे. ते पैसे कुठून तरी मिळवावे म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्याने हे प्रयत्न केलेला आहे.
Bureau report, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.